नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार किचनसाठी सर्वात योग्य दिशा म्हणजे आग्नेय, कारण आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आणि अग्निशिवाय किचनची कल्पनाच करणे केवळ अशक्य. त्यामुळे किचन हे घरामध्ये आग्नेय कोपऱ्यातील खोलीतच असावे. पण किचनची अंतर्गत रचना करताना वास्तुशास्त्राचे हे पुढील दहा नियम तुम्ही पाळायलाच हवेत. ते कोणते आहेत, चला तर बघूया. संपूर्ण वास्तूच्या आग्नेय भागातच किचन असावे. वास्तुपुरुषाची स्थापना किचनमध्ये आग्नेय कोपऱ्यात फरशीखाली म्हणजेच जमिनीत करावी. किचनला पूर्व, आग्नेय, दक्षिण तसेच ईशान्य दिशेत खिडक्या असाव्यात, जेणेकरून पूर्वेकडील खिडक्यांमुळे सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश किचनमध्ये येईल. तसेच आग्नेय दक्षिणेकडील खिडक्यांमुळे दिवसभर भरपूर उजेड किचनमध्ये राहील. हॉलमध्ये बसलेल्या व्यक्तींना किचन सहजपणे दिसणार नाही, अशा पद्धतीने किचनचा दरवाजा असावा. किचन ओटा पूर्व व दक्षिण भिंतीला चिकटून यल आकारामध्ये असावा. शेगडी ही ओट्यावर पूर्व आग्नेय भागात ठेवावी, जेणेकरून जेवण बनवणाऱ्या स्त्रीचे तोंड पूर्वेस होईल. मिक्सर, ओव्हनसारखी इलेक्ट्रिक उपकरणे ही शक्यतो आग्नेय किंवा दक्षिणेला असावी. सिंक हे ईशान्येला असावे. तसेच किचनमध्ये पाण्याचा साठा हा उत्तरेला असावा, पण हा साठा थोडाच असावा, जास्त असू नये. पाण्याचा साठा जास्त केल्यास उत्तरेला जडत्व निर्माण होते, त्यामुळे पाण्याचा साठा हा थोडाच असावा. किचनमध्ये अन्नधान्याची साठवणूक ही नैऋत्य कोपऱ्यात तसेच दक्षिण किंवा पश्चिम भागात करावी. जर डायनिंग टेबल किचनमध्ये ठेवणार असाल तर ते किचनच्या पश्चिम किंवा वायव्य भागात असावे. तर हे होते वास्तुशास्त्राचे किचनसाठी असलेले दहा नियम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया, अभिप्राय देखील कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.